नाही नाही.
त्याच्या एमएलसीवर केलंय, त्याच्या एमएलसीवर केलंय.
हे पंचनामा
दवाखान्यात कोंडू कोंडू मारलाय. पेमेंट आणायचा जातो म्हणून गेलते, पेमेंट आणायचा जातो म्हणून गेले, तिकडंच मारलं. काय बोलले की काय नाही की त्याच्यापासून लय धोका होता उद्यापासून. त्यांना 2-4 खून केलं या. मला ह्याने म्हणले होते लय गुंड माणूस आहे ते, त्यांना 4-5 खून केलेत, पण मला बी कधी तर धोका आहे म्हणलेच होते. त्यानंच काटा काढलाय. त्याच्या बायकोनं मला फोन सुद्धा लावली नाही, पुन्हा फोन लावली आहे मारल्यावर, समजा झाल्यावर 11 वाजता फोन लावली आहे.
पहिला फोन लावायची म्हणून घाबरू नको म्हणून.
हा, घाबरू नको आणि ठोके जास्त आहेत म्हणली, पण 9 वाजता तिकडं आल्यावर 10-11 वाजताच मारलं, 11-12 वाजताच मारलं. काही की घरी येऊन 11 वाजता बोलील तर म्हण बोलवून नेऊन मारून टाकलं. हाय मारलंय त्याले,
कोण मारलं सांगा, कोण मारलं सांगा.
प्रमोद घुग्यानंच मारलंय.
डॉक्टर घुगे म्हणून सांगा.
डॉक्टर प्रमोद घुगे. त्याच्या बायकोचा बी हात आहे, त्याच्या भाच्याचा बी हात आहे. तिघं बी असतील, ते तिघं बी आहेत. तुम्हाला करीत होते.
त्याचं शेतीचं काम सुद्धा त्यानंच बघत होता. जेसीबी लावणं, रान लेवल करणं, सुपरवायझर
सुपरवायझर काम
काम बघायचं.
शेतीचं सुद्धा काम त्यानं बघत होता.
काम लावायचं होते.
त्याच्या शेतीचं काम सुद्धा त्यानं बघत होता.
चार किती लोक मारलेत म्हणून तुमच्या नवऱ्याने तुम्हाला सांगितलं होतं?
त्यांना 2-3 मारलेत म्हणून म्हणले होते, पण एक मारला होता गेलेल्या प्रकरणात, ते त्याला माहित होतं. मला वाटतं त्याला माहित असल्यामुळं काटा त्याचा बी त्यांना काढला काय की सांगेल कुणाला म्हणून मला म्हणलेच होते. शाळे माझ्यात एकदा मारलाय माणूस त्यानं, आणि आता मला बी त्याच्यापासून धोका आहे म्हणले होते. त्यानंच काटा काढला. मग त्याला फाशीची शिक्षा द्या. माझ्या लेकराचं काय हे बोलून मला 15 दिवस झालता, मागच म्हणत होते, पण सारखंच म्हणत होते.
कधी कधी बोलले होते ही? कधी बोलले होते तुम्हाला? काय म्हणून काम करत होते दवाखान्यात?
दवाखान्यात काय वॉचमॅन केलं.
आपल्याला लोकल पोलिसावर
सकाळी 3 वाजता बोलून सह्या घेतले आई वडिलांच्या त्यांनी.
कोणते साहेब आहेत ते साहेब?
हे नाही घेतले सह्या.
माहिती नसताना तुम्हाला कसं काय माहिती झालं? त्यांना बोलून घेऊन सह्या घ्यायच्या.
सकाळी 3 वाजता तुम्ही सह्या घेतल्या.
तुम्ही त्यांना बोलून घेतलं कसं कोण्या आधारे?
अहो मी सकाळी 3 वाजता कुठं होतो?
नव्हतो. नाही, नाही, तुम्ही घेतलं, त्यांना माहिती नसताना, त्यांना माहिती नाही, तुम्हाला अगोदर माहिती झालं. त्यांच्या सह्या तुम्ही घेतल्या कोण्या आधारे? हे जाणून बुजून चुकीचं केलं त्यांनी.
तो एक मोठा क्रिमिनल आहे, मोठा क्रिमिनल आहे, हरामखोर.
ते पहिलं डॉक्टर कुठे होते? तुम्हाला पंचनामा परस्पर करता, डॉक्टर आहे कसा?